मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांसाठी आजची मोठी बातमी. दिवाळी सुट्टी शिक्षकांना करावा लागणार टीईटीचा अभ्यास. सुप्रीम कोर्टाकडून दोन वर्षाची मुदत, तेवीस नोव्हेंबरला पहिली संधी, पुढच्या वर्षी करो किंवा मरोची स्थिती, अशी मोठी बातमी शिक्षकांकरता येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच या व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावर नियुक्त असलेल्या बावन्न वर्षाच्या आतील सर्व शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाच्या एक सप्टेंबरच्या आदेशानुसार दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. वर्षातून एकदाच टीईटी होत असल्याने आता तेवीस नोव्हेंबरला होणारी टीईटी या शिक्षकांसाठी पहिली संधी असणार आहे. या पार्श्वभूमीवर यंदाच्या दिवाळी सुट्टी शिक्षकांना टीईटीचा अभ्यास करावा लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रासह देशातील सर्व शिक्षकांसाठी पहिली ते आठवीच्या वर्गावरील शिक्षकांसाठी टीईटी उत्तीर्ण होण्याचे बंधन घातले आहे. त्यासाठी दोन वर्षाची मुदत दिली असून मुदतीनंतरही टीईटी उत्तीर्ण होणाऱ्या शिक्षकावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई केली जाईल असे आदेशात नमूद आहे. त्यावर राज्य सरकार विधी व न्याय खात्याचा अभिप्राय घेऊन सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करेल असा विश्वास शिक्षकांना आहे. मात्र तशा हालचाली दिसत नसल्याने शिक्षकांनी आता टीईटी देण्याची मानसिकता बनवून परीक्षेची तयारी देखील सुरू केली आहे. शिक्षकांची यंदाची दिवाळी सुट्टी टीईटीच्या अभ्यासात जाईल अशी स्थिती आहे. शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार होईल कारवाई. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने पहिली ते आठवी पर्यंतच्या वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी ज्यांचे वय बावन्न वर्षापर्यंत आहे त्यांना टीईटी बंधनकारक केली आहे. त्यासाठी दोन वर्षाची मुदत दिली आहे. त्या निर्णयावर शालेय शिक्षण विभागाकडून मार्गदर्शक सूचना येतील, त्यानुसार कार्यवाही केली जाईल. नोव्हेंबर नंतर राहणार एकच संधी. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार बावन्न वर्षापर्यंत वय असलेल्या शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्षाची मुदत दिली आहे. वर्षातून एकदाच टीईटी घेतली जाते. आता तेवीस नोव्हेंबर रोजी होणारी परीक्षा त्या शिक्षकांसाठी पहिली संधी असणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त डॉक्टर नंदकुमार बेडसे म्हणाले, टीईटीचे नियोजन, अर्ज भरणे, अर्जाची छाननी, प्रश्नपत्रिका तयार करून त्याची छपाई, परीक्षा केंद्राची निवड, परीक्षा निकाल, त्यावरील हरकती व अंतिम निकाल यासाठी किमान पाच ते सहा महिने जातात. त्यामुळे दरवर्षी एकदाच टीईटी घेतली जाते. या पार्श्वभूमीवर न्यायालयाच्या आदेशानुसार नोव्हेंबरची पहिली संधी आणि पुढच्या वर्षातील म्हणजे दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या संधीत शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.